नमस्कार मित्रांनो, मी MUKUND KHANORE. मित्रांनो, आजचा जो विषय आपला तो आहे शेअर मार्केटमधलं पहिलं पाऊल. मित्रांनो, सर्वात पहिले शेअर मार्केटमध्ये नवीन आहेत, ज्यांना शेअर मार्केटचा एस पण माहिती नाही, स्टॉकचा एस पण माहिती नाही, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे मित्रांनो. मित्रांनो, जर तुम्ही आला असेल की शेअर मार्केटमध्ये मला रातोरात करोडपती, अरबपती, खरबपती बनणार या या व्हिडिओतनं मी बनू शकतो, तर मित्रांनो हा व्हिडिओ स्किप करून टाका, हा व्हिडिओ बघू नका. पण जर तुम्हाला <clears throat> पुढच्या चार ते पाच वर्षामध्ये एक मोठा पैसा कमवायचा असेल, एक मोठी आर्थिक प्रगती करायची असेल मित्रांनो, तर नक्कीच हा व्हिडिओ बघा, हा तुमच्यासाठीच व्हिडिओ आहे. मित्रांनो, जे शेअर मार्केटमध्ये नवीन आहे, सर्वात पहिले त्यांनी आमच्या मार्फत डिमॅट अकाउंट ओपन करा. आमच्या मार्फत जर तुम्ही डिमॅट अकाउंट ओपन केलं तर मित्रांनो, शॉर्ट टर्मसाठी कुठले स्टॉक बाय करायचे, सेल करायचे, लॉंग टर्मसाठी कुठले स्टॉक बाय करायचे, सेल करायचे, इंट्राडेसाठी कुठले स्टॉक बाय करायचे, सेल करायचे, हे सेबी रजिस्टर इन्व्हेस्टमेंट ॲडवायझरकडनं तुम्हाला मोफत मिळतील. आयुष्यभर एकही रुपया त्याचा चार्जेस लागणार नाही. जे तुम्हाला खाली नंबर्स दिलेत त्या नंबर्समध्ये कॉल करून सर्वात पहिले आपला मोफत डिमॅट अकाउंट आमच्या थ्रू ओपन करा, जे मोतीलाल ओसवालमध्ये असणार आहे. मित्रांनो, आता भरपूर जणांना मित्रांनो शेअर मार्केटचं खूप म्हणजे त्यांना असं वाटतं की शेअर मार्केट म्हणजे आपण एकदम रातोरात करोडपती बनू शकतो. शेअर मार्केट म्हणजे एक मोठी जो मोठा कोवा आहे, त्यांनी पन्नास हजार करोड कमवले, ह्यांनी चाळीस हजार करोड कमवले, त्यांनी राकेश झुनझुनवाल्यांनी प प पन्नास हजार पासष्ट पंचावन्न हजार रुपये करोड करोड रुपये कमवले, वॉरेन बफेने ते एवढे पैसे कमवले की तो जगातला दुसरा नंबरचा श्रीमंत व्यक्ती झालेला आहे. ह्या लोकांच्या मनामध्ये ह्या भावना सर्वात पहिले निर्माण होतात आणि त्यांना असं वाटतं की जसे मी दहा हजार, वीस हजार, पन्नास हजार रुपये लावले की मला रातोरात पाच कोटी रुपये ह्याचे बनतील. तर सर्वात मित्रांनो, हा पहिला भ्रम जो आहे हा तुमच्या मनातनं हा काढून टाका. मित्रांनो, रातोरात जर तुम्ही सांगा इथं एक लाखाचे रातोरात दहा लाख रुपये झाले असते तर आज तुमच्या जर समोर जर तुम्ही बघितलं मार्केटमध्ये कुठं गेलात तर लोकं तिथं भाज्या विकायला बसलेले असतात. ते भाज्या विकून त्यांनी पण शेअर मार्केटचं काम केलं असतं. रिक्षा चालवणारे तुम्हाला दिसतात मित्रांनो, त्यांनी पण रिक्षा बंद करून शेअर मार्केटमध्येच घुसले असते, बरोबर की नाही? जे ट्रेन चालवतात, जे मोटरमॅन असतात मित्रांनो, त्यांना लाख रुपये पगार असतो, लाख दीड लाख रुपये पगार असतो, त्यांनी ट्रेन तिथं सोडून दिली असते आणि ते बोलले असते, बा माझ्याकडे माझ्याकडे चाळीस पन्नास लाख रुपये आहे, मी याचे पन्नास कोटी रुपये बनवतो, कुठं ट्रेन चालवत बसून. तर मित्रांनो, असं नसतं की रातोरात तुम्ही पै रातोरात इथं काही होत नाही. नॉलेज घेऊन प्रॉपर अभ्यास करून शेअर मार्केटमध्ये चांगला पैसा तुम्ही कमवू शकता. सर्वात महत्त्वाची गोष्ट इकडे आज आपले मराठी लोक जे आहेत मित्रांनो, जास्तीत जास्त नुकसान कुठं करतात ते तुम्हाला मी सांगतो. मराठी लोक जास्तीत जास्त नुकसान ह्याच्यामध्ये करतात, कोणतरी त्यांच्याकडे व्यक्ती येतो, तो त्यांना सांगतो तुम्ही शेअर मार्केटमध्ये पैसे इकडे द्या आमच्याकडे, आम्ही तुम्हाला पाच ते दहा टक्के व्याज देतो.
अशी लोकं तुम्हाला येतात. भरपूर लोक आहेत मित्रांनो असे. कोण दोन लाख टाकतं, कोण पाच लाख टाकलं, कोण दहा लाख रुपये टाकतात, कोण पन्नास लाख रुपये टाकतात, कोण तीस लाख रुपये टाकतात, कोण वीस लाख रुपये टाकतात, कोण शेती विकतो, कोण जमीन विकतो, कोण घर विकतं, कोण घर गिनवी ठेवतं, कोण सोनं गिनवी ठेवतो, कोण सोनं विकून टाकतं, कोण स्वतःलाच गिनवी ठेवतो मित्रांनो, आणि पैसे कुठून तरी उचलून घेऊन येतात आणि अशा व्यक्तीच्या हवाले देतात की जो चार ते पाच टक्के किंवा दहा टक्के मित्रांनो आपल्याला <clears throat> महिन्याला व्याज भेटेल. त्यानंतर मित्रांनो एक दोन महिने तर व्याज मिळतं, त्याच्यानंतर तुम्ही बघाल तर तो व्यक्ती फरार झालेला असतो. आताच लेटेस्टचं उदाहरण आहे मित्रांनो, टोरेस कंपनी होती जी हप्त्याला चौदा टक्के व्याज द्यायची. किती? हप्त्याला चौदा टक्के. मित्रांनो असा कुठला बिझनेस आहे जो हप्त्याला चौदा टक्के प्रॉफिट मिळवू शकतो? मित्रांनो आज मुकेश अंबानीची कंपनी आहे ती वर्षाला वीस टक्के कमवते, वर्षाला वीस टक्के. मुकेश अंबानीची कंपनी रिलायन्स कंपनी वर्षाला वीस टक्के कमवते. तर त्यांनी पण टोरेस कंपनीलाच दिला असता सगळा पैसा जो हप्त्याला चौदा टक्के भेटतोय. तर आज रिलायन्सचा शेअर तो दो तीन हजार दोन हजारचा शेअर डायरेक्टली तो गेला असता वीस हजार पंचवीस हजार तीस हजार एक लाख रुपये गेला असता, एवढा भाव झाला असता. पण मित्रांनो हकीकतमध्ये मित्रांनो अशा गोष्टी होत नाही. तर सर्वात पहिले आपल्या मराठी बांधवांना मला कळकळीचं आव्हान आहे, जे तुम्हाला चार टक्के पाच टक्के दहा टक्के बोलतात, आमिष दाखवतात, आम्ही शेअर मार्केटमध्ये पैसे लावू, तुम्हाला पाच ते दहा टक्के आम्ही तुम्हाला व्याज देऊ, तर अशा लोकांकडे कधीही पैसा इन्व्हेस्टमेंट करू शक करू नका. तुम्ही फसाल आणि एका मोठी अमाऊंट तुमची मित्रांनो हातातून निसटून जाईल. ठीक आहे. पुढची गोष्ट मित्रांनो, हा पहिला मुद्दा झाला. दुसरा मुद्दा, असेही तुम्ही लोकं भेटतील की तुमचं अकाउंट आमच्याकडे द्या, आम्ही हँडल करू, ट्रेडिंग मारू, सिक्स्टी फोर्टीमध्ये रेशो घेऊ, साठ टक्के प्रॉफिट तुमचा, चाळीस टक्के आमचा. मित्रांनो इथं काय होतं माहिती आहे का, अशी लोकं पण भरपूर आहे मार्केटमध्ये. ठीक आहे, सिक्स्टी आणि फोर्टीमध्ये रेशोमध्ये काम करणारे ते लोकं काय करतात तुम्हाला सांगतो. एका अकाउंटमध्ये एखादा शेअर बाय करतात, दुसऱ्या अकाउंटमध्ये तोच शेअर सेल करतात. आता कुठंतरी प्रॉफिट होईल आणि कुठंतरी लॉस होईल. ज्या कस्टमरला प्रॉफिट झालेला असतो त्यातनं ते चाळीस टक्के काढतात, ज्याला लॉस झालेला असतो ते बोलतात अरे आपण नंतर कव्हर करू किंवा मग हे करू ते करू असं करतात. तर अशा भानगडीमध्ये कधीही पडू नका. जे सिक्स्टी आणि फोर्टीमध्ये तुम्हाला प्रॉफिट करून देतात, सिक्स्टी तुमचा आणि फोर्टी आमचा, अशा भानगडीमध्ये कधीही पडू नका. लक्षात घ्या, मी आपल्या प्रत्येक मराठी बांधवांना कळकळीचं आव्हान करतोय. तिसरी गोष्ट मित्रांनो, तिसरी गोष्ट, जगा मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही ही गोष्ट आपण लहानपणी ऐकलेली आहे मित्रांनो, आईवडिलांच्या कानातनं, नातेवाईकांच्या कानातनं, म्हणजे नातेवाईकांच्या तोंडातनं आपण ह्या कानाला ह्या गोष्टी ऐकलेल्या आहेत की बाबा मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही. तसंच मित्रांनो, स्वतः नॉलेज घेतल्याशिवाय, पुन्हा एकदा मी सांगतो, स्वतः शेअर मार्केटचं नॉलेज घेतल्याशिवाय कधीही तुम्ही प्रॉफिट करू शकत नाही. मित्रांनो, आपली गाडी जी आहे ही आपल्या ताब्यात पाहिजे. जर आपली गाडी आपण दुसऱ्याच्या ताब्यात देणार, तो कशीही गाडी चालवेल, रफ चालवेल, कशीही चालवेल, ठोकून तुमच्या हातामध्ये देईल, म्हणजे लॉस करून तुमच्या अकाउंटमध्ये, तुमचा अकाउंट तुमच्या हातामध्ये देईल. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे मित्रांनो, स्वतः नॉलेज घ्या, प्रॉपर शेअर मार्केटचा अभ्यास करा. आम्ही तुम्हाला शिकवू मित्रांनो. आम्ही मित्रांनो आज आम्ही असा कोर्स बनवलेला आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला आयुष्यभर आम्ही शिकवणार आहे क्लास. दर संडेला दीड ते दोन तास तुम्हाला आयुष्यभर आम्ही शिकवणार शेअर मार्केटचं अ आईपासून. म्हणजे कोर्सचे व्हिडिओज वगैरे तर तुम्हाला देणार, पण लाईफ टाईम तुम्हाला आम्ही शिकवणार. वन टाईम फीज घेणार आणि लाईफ टाईम तुम्हाला शिकवणार. विचार करा, असं कोण अजूनपर्यंत मार्केटमध्ये आहे, पण आम्ही आहे मित्रांनो. आज आमच्याकडे सहा वर्षापासून, सात वर्षापासून जे स्टुडंट आहे मित्रांनो, त्यांना दर संडेला आम्ही अजून पण दीड ते दोन तास शेअर मार्केट पूर्ण शिकवत असतो. किंवा कारण की मित्रांनो, मार्केट जे आहे हे चेंज होत राहतं कंटिन्युअसली. म्हणजे आज मार्केट वेगळं आहे, उद्या मार्केट वेगळं असेल, पाच वर्षांत वेगळं असेल, दहा वर्षांत वेगळं असेल, पंधरा वर्षांत वेगळं असेल. मी एखादा कोर्स तुम्हाला विकून टाकला, त्यानंतर एक वर्षांत मार्केट थोडं चेंज होतं, दोन वर्षांत अजून चेंज होतं, पाच वर्षांत अजून चेंज होतं. तर मित्रांनो, तेव्हा तुम्हाला काहीच कळणार नाही. म्हणून प्रत्येक दर संडेला मित्रांनो आम्ही झूमच्या माध्यमातून स्टॉक मार्केट शिकवत असतो, स्टॉक मार्केटचं नॉलेज देत असतो, जेणेकरून प्रत्येक आपला मराठी माणूस मित्रांनो शेअर मार्केट शिकेल, अ आयपासून शिकेल आणि भविष्यात खूप पुढे जाईल. तर मित्रांनो, तुम्हाला पण वाटत असेल तुमची पण लाईफमध्ये आर्थिक ग्रोथ, आर्थिक प्रगती झाली पाहिजे शेअर मार्केटच्या माध्यमातून, जे खाली नंबर्स तुम्हाला दिले त्या नंबर्समध्ये फोन करा आणि स्टॉक मार्केट मित्रांनो अ आयपासून सर्वात पहिले शिका आणि आयुष्यभर शिका. आम्ही लाईफ टाईम तुम्हाला शिकवू मित्रांनो. आता मित्रांनो, ह्या सर्व गोष्टी ज्या तुम्हाला मी सांगितल्या त्या खूप महत्त्वाच्या आहे मित्रांनो आणि खूप इम्पॉर्टन्स आहे जर तुमचं शेअर मार्केटमध्ये पहिलं पाऊल असेल तर मित्रांनो. आणि अजून एक मित्रांनो एक गोष्ट महत्त्वाची आहे, अकाउंट तुम्ही ओपन केल्यानंतर एखादा किंवा दुसरा शेअर एक पन्नास रुपये शंभर रुपये टाकून त्याला बाय सेल करा, म्हणजे थोडंफार तुम्हाला पण नॉलेज मिळेल. ॲप तुम्हाला मिळेल, मोतीलाल ओसवालचा ॲप तुम्हाला मिळेल. त्यानंतर त्या ॲपच्या माध्यमातून मित्रांनो एखादा शेअर बाय करा, सेल करा. त्यानंतर स्टॉक मार्केटचं काय काय गोष्टी आहेत ते थोडंसं जाणून घ्या, कसा शेअर बाय करू शकतो, कसा सेल करू शकतो. मार्केट जे असतं मित्रांनो सव्वा नऊ वाजता ओपन होतं, साडेतीन वाजता बंद होतं. या सर्व गोष्टी तुम्हाला हळूहळू हळूहळू कळेल. शेअरचं काम कसं चालतं, कशा गोष्टी चालतात. मित्रांनो लक्षात घ्या, एखाद्या शेअरमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट जेव्हा करतो मित्रांनो तेव्हा त्या कंपनीच्या मालकी हक्क आपल्याला मिळतो. म्हणजे कंपनीच्या बिझनेसमध्ये आपण जे मित्रांनो ते इन्व्हेस्टमेंट करतो. ती कंपनीचा जर समजा बिझनेस पुढे जाऊन वाढला तर आपला शेअरची किंमत वाढते. त्या कंपनीचा मित्रांनो पुढे जाऊन बिझनेस कमी झाला तर आपल्या शेअरची किंमत ही कमी होते. एखाद्या शेअर्समध्ये आपण जेव्हा पैसे लावतो तर त्याच्या बिझनेसमध्ये पैसे लावतो, ही गोष्ट नक्की समजून घ्या. आता मित्रांनो प्रत्येकाची एकच गोष्ट असते, अरे शेअर जसा घेतल्यानंतर वाढला तर विकून टाका सर्वात पहिले.
मित्रांनो, एखादा बिझनेस जो असतो जेव्हा तुम्ही चालू करतात, एखादं तुम्ही हॉटेल रेस्टॉरंट चालू केलं तर चालू केल्यानंतर तुम्ही आधीच विचार कराल का बाबा ह्याचा हॉटेल हे चांगलं चालू झालं आता याला मी विकून टाकतो दोन महिन्यानंतर, असा विचार कधी कराल का? नाही करणार. तसंच मित्रांनो, शेअर मार्केटमध्ये जेव्हा आपण एखाद्या बिझनेसमध्ये पैसे लावतो, एल एन टी असून दे, एम आर एफचा कंपनी असून दे, विप्रो कंपनी असून दे मित्रांनो, इन्फोसिस असून दे, अशा कंपन्यांनी एवढे रिटर्न्स दिलेत मित्रांनो, जबरदस्त रिटर्न्स दिलेले आहेत आत्तापर्यंत. ज्यांनी लाँग टर्ममध्ये इन्व्हेस्टमेंट ह्याच्यामध्ये केली त्यांना मित्रांनो एवढे जेवढे जागेचे भाव वाढले नाही, जेवढे सोन्याचे भाव वाढले नाहीत मित्रांनो, तेवढ्या त्याच्या पण पन्नास काय शंभर काय हजार पटीने पैसे शेअर मार्केटने दिले. तर सर्वात पहिले हे आपलं ध्येय असलं पाहिजे, बाबा हा शेअर जो आहे पाच वर्ष नाही मी दहा वर्ष ठेवील, लाँग टर्ममध्ये ठेवील आणि त्याच्यानंतर मी शेअर जेव्हा वाटेल तर मी विकेल, नाहीतर मग पुढचा जे जनरेशन आहे म्हणजे नेक्स्ट जनरेशन जे आहे त्याला मी पास ऑन करून टाकेल. पण त्यासाठी मित्रांनो एखादा चांगला शेअर निवडण्यासाठी मित्रांनो नॉलेज असणं खूप जरुरीचं आहे. तर मित्रांनो ह्या सर्व गोष्टी जर तुमचं पहिलं पाऊल असेल शेअर मार्केटमध्ये तर ह्या सर्व गोष्टी असणं आणि मिळणं मित्रांनो ह्या खूप महत्त्वाची गोष्ट आहे. मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा, कारण की माझं एकच ध्येय आहे, एकच उद्दिष्ट आहे, जशी स्टॉक मार्केटमध्ये मी स्वतः आर्थिक प्रगती केली तसं प्रत्येक आपल्या मराठी बांधवांना मला ह्या स्टॉक मार्केटमध्ये घेऊन यायचं आहे आणि माझ्यासारखी तुमची पण मला आर्थिक प्रगती करायची आहे. धन्यवाद.